नमस्कार, मी राजश्री पोतनीस. भ्रमंती Live या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. सिंगापूर मधील चायना टाउन येथील काही मंदिरे बघून आम्ही आता निघालोय गार्डन्स बाय the बेला. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे गार्डन्स बाय the बेच्या क्लाउड फॉरेस्ट आणि फ्लॉवर डोम मध्ये. संध्याकाळी आपण बघणार आहोत मरीना बे सँड्सच्या ऑब्झर्वेशन डेक वरून सिंगापूरची झगमगती दुनिया. आता एम आर टी ने इथे उतरल्यावरती अं, इथे आम्ही आता flower dome, cloud forest, super tree grove असं बघायला चाललोय, जे सहाशे मीटर अंतरावरती आहे. तुम्हाला चालत जर का तिकडे जायचं असेल तर हा इथनं रस्ता आहे, सहाशे मीटर अंतर आहे. आणि शटल सर्व्हिस जर का घ्यायची असेल तर इथनं तिकीट आपण घेऊ शकतो गार्डन्स बाय the बे साठी. तुम्हाला फ्लॉवर डोम आणि क्लाउड फॉरेस्टला जायचं असेल तर किंवा कुठेही जायचं असेल तर इथनं आपल्याला तिकीट घ्यायला लागतात आधी.
किंवा किंवा ऑनलाईन पण घेता येतात, पण आम्ही इथून फिजिकल तिकीट काढतो. आठ पॉईंट
आणि कश कशी आहेत तिकीट, म्हणजे कितीला?
क्लाउड फॉरेस्ट आणि फ्लॉवर डोमचं एक कॉमन तिकीट आहे, ते बत्तीस डॉलर आहे कंबाईंड.
आता आम्ही तिथे तिकीट घेतली आणि क्लाउड फॉरेस्ट आणि फ्लॉवर डोम कडे चालत चाललोय, जे फक्त सहाशे मीटर अंतरावरती आहे. तुम्ही जर काय शटल सर्व्हिस घेतली तर माणशी तीन डॉलर आहे. हे समोर तुम्हाला सिंगापूर फ्लावर दिसतंय का? आणि हे वरती जे आहे ते मरीना बे सँड्स. तिथे सनसेटच्या वेळी आम्ही जाणार आहोत. इथूनच पुढे गेल्यावर आपल्याला आता सुपर ट्री ग्रोव्ह दिसतंय. तिथे रात्री पावणे आठ आणि पावणे नऊ ला free of cost light show असतो. गार्डन्स बाय the बे मध्ये फ्लॉवर डोम आणि क्लाउड फॉरेस्ट असे दोन डोम आहेत. त्या दोघांचे कलेक्टिव्हली तिकीट बत्तीस डॉलर म्हणजे भारतीय साधारण एकोणीसशे पन्नास रुपये आहे. इथले आताचे खास आकर्षण म्हणजे sakura festival. Gardens by the बेच्या फ्लॉवर डोमने लार्जेस्ट ग्लास ग्रीन हाऊसचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे. इकडे या स्पेशीज ज्या आहेत त्या फाईव्ह टेम्परेट झोन्स मधनं आहेत आणि इथे आपल्याला आता खूप प्रकारच्या वेगवेगळ्या अनेक स्पेशीज बघायला मिळतात.
आणि इथे या झाडांचा ना एक ठराविक कुठला तरी असा एक वास येतोय. आणि आता आम्ही बाहेरच्या तप्त उन्हातून आतमध्ये आलोय, त्यामुळे मग इथला हा जो एसीचा थंड थंडपणा आहे ना, तो अजूनच खूप चांगला सुखावतोय. साधारण तीन एकर मध्ये पसरलेल्या या फ्लॉवर डोम मध्ये पाच कॉन्टिनेंट्स मधली साधारण दीड लाख स्पेशीज आहेत. हे सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत बघता येते. इथे झाडांना मिळणारा योग्य तो सूर्यप्रकाश आत येईल याची काळजी घेतली आहे. इथे वेगवेगळ्या जातींची वेगवेगळ्या रंगाची फुलं बघायला मिळतात. इथे वेगवेगळ्या सीझन्स प्रमाणे फ्लॉवर शो असतात. सध्या स्प्रिंग असल्याने जपानमधला चेरी ब्लॉसम फेस्टिवल म्हणजे साकुरा फेस्टिवल इथे सुरू आहे. म्हणजे जपानचा चेरी ब्लॉसम आम्हाला सिंगापूरमध्ये बघायला मिळाला. जपानच्या साकुरा किंवा चेरी ब्लॉसमचे व्हिडिओ भ्रमंती लाईव्ह चॅनलवरती नक्की बघा. त्याची लिंक मी इथे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मागच्या स्प्रिंग मध्येच आम्ही जपानला गेलो होतो आणि तुम्हालाही तुमची अशीच जपान ट्रिप प्लॅन करण्यासाठी त्या व्हिडिओजचा नक्की उपयोग होईल. ही इथे बांबूतून झाडांना पाणी घालण्याची व्यवस्था मला फारच आवडली. जपानचं हे टोरी गेट आपलं इथे स्वागत करतं. इथली ही खास जपानी संस्कृती सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत होती. पांढऱ्या आणि गुलाबी रंगाच्या शेड्सचा हा ब्लॉसम आपल्याला इथे बघायला मिळतो. विविध रंगांचं हे पुष्पदर्शन खऱ्या निसर्ग रसिकाला फारच भावतं. जगातल्या फुलांमधली विविधता आपल्याला इथे बघायला मिळते.
कुठल्याही देशातील माणसं असोत, सगळ्यांनाच रंगांचं, फुलांचं, निसर्गाचं आकर्षण असतं. इथली ही गर्दी हेच तर सांगते. दीड ते दोन तासामध्ये हे सगळं बघून आम्ही आता क्लाउड फॉरेस्ट बघण्यासाठी बाहेर पडलो. अगदी थोडंसंच पुढे गेल्यावर क्लाउड फॉरेस्टचा डोम आहे. एंट्री केल्या केल्या समोर हा एवढा मोठा वॉटरफॉल बघून एकदम छान वाटतं. इथे world second largest indoor waterfall आहे आणि त्याची उंची पस्तीस मीटर आहे. इथेही जगातली विविध कॉन्टिनेंट्स मधली अनेक प्रकारची झाडे बघायला मिळतात. इथे मोठमोठ्या वृक्षांपासून अगदी मायन्यूट म्हणजे एक सेंटीमीटर पेक्षा खूप छोटी असलेल्या स्पीशीजही बघायला मिळतात. जगातल्या मोस्ट एक्झॉटिक प्लांट स्पीशीज पाहताना आपण या निसर्गात अगदी हरवून जातो. इथले अजून एक आकर्षण म्हणजे इथले एरियल वॉकवेज. इथल्या या एरियल वॉकवेज वरून जात असताना आपण ही झाडे अगदी जवळून अनुभवू शकतो. वरून हे खालचे वॉकवेज खूपच छान दिसतात. कार्निव्होरस प्लांट्स जसे की पिचर प्लांट्स म्हणजे घटपर्णी आणि व्हीनस फ्लायट्रॅप इथे बघायला मिळतात. यांच्या सौंदर्यामुळे कीटक इथे आकर्षित होतात आणि ट्रॅप होतात. त्यांच्यातलं प्रोटीन मग हे ॲब्झॉर्ब करतात. खालून वरचे दिसणारे हे एरियल वॉकवेज. एकदम खालच्या मजल्यावर इथे आपल्याला हे क्रिस्टल माउंटन्स बघायला मिळतात. आम्ही आता दहा मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवर असलेल्या मरीना बे सँड्सला जायला निघालो. मरीना बे सँड्स हे एक सिंगापूर मधील लँडमार्क डेस्टिनेशन आहे. मरीना बे सँड्सच्या ऑब्झर्वेशन डेकचा टाइम स्लॉट आमचा संध्याकाळी सव्वा सहाचा आहे. त्यामुळे मग आम्ही आता जरा थोडासा वेळ असल्यामुळे खालती फिरायचं ठरवलंय.
फिरत फिरत आम्ही आता या शॉपिंग मॉलला आलोय. कसलं भारी आहे हे. खरं तर आता खूप भूक लागली आहे म्हणून आम्ही ओरिजिन अँड ब्लूम इथे आलोय. काही खायला घेतलाय आणि कॉफी घेतली. त्याचे पैसे सव्वीस सिंगापुरियन डॉलर म्हणजे आपले भारतीय पंधराशे ऐंशी रुपये झाले. आता सव्वा सहा वाजलेत आणि ऑब्झर्वेशन डेकला जाण्यासाठी आम्ही आता खूपच एक्सायटेड आहोत. ऑब्झर्वेशन डेकवरचा आमचा टाइम स्लॉट संध्याकाळी सव्वा सहा ते सव्वा सात असा होता. ऑब्झर्वेशन डेकचे तिकीट छत्तीस डॉलर म्हणजे भारतीय साधारण बावीसशे रुपये. आम्ही इथे आता फिफ्टी सिक्स फ्लोअर वरती आहोत, मरीना बे सँड्स वरती ऑब्झर्वेशन डेक. आणि इथनं खालचा व्ह्यू जो दिसतोय तो ओव्हरवेल्मिंग आहे. आम्ही आता मरीना बे सँड्सच्या ऑब्झर्वेशन डेक वरती आहोत, फिफ्टी सिक्स फ्लोअर वरती. आणि इथे मगाशी आपण गेलो होतो ते गार्डन्स बाय the बे दिसतंय या साईडला आणि समोर समुद्र दिसतोय. त्याच्यामध्ये या डोम मध्ये एकात क्लाउड फॉरेस्ट आणि दुसऱ्यात फ्लॉवर डोम आहे. इथे खालती लांब आपल्याला सुपर ट्री ग्रोव्ह दिसताय. त्याचा लाईट शो रात्री पावणे आठ आणि पावणे नऊ असा असतो. आम्ही ऍक्च्युली बालीला जात आहोत. तर बालीला जाता जाता हा सिंगापूरला मध्ये आम्ही थांबलो होतो आणि तीन दिवसांसाठीच थांबलो होतो फक्त. तर त्या तीन दिवसामध्ये आम्हाला मस्ट व्हिजिट प्लेसेस कव्हर करायचे होते. तर तुम्हाला मी दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला आहे. तुम्हाला आवडलं का ते सगळं नक्की सांगा. इथे या मरीना बे सँड्सच्या ऑब्झर्वेशन डेक वरती दर पंधरा मिनिटाला स्लॉट्स असतात. आता आपण सनसेट बघायला जाऊया. खास सनसेट बघण्यासाठी म्हणूनच आपण संध्याकाळी सव्वा सहा ते सव्वा सातचा स्लॉट घेतला होता. आम्ही भारतातूनच ऑनलाईन बुकिंग करून हा संध्याकाळी सव्वा सहाचा स्लॉट घेतला होता. सूर्य मावळून अंधार झाल्यावरती अंधारातले झगमगते सिंगापूर आम्हाला डोळे भरून बघायचे होते.
आता हे वरनं झगमगत सिंगापूर आपण पाहूया. हे ऍपल स्टोअरचा डोम दिसतोय हा.
हा सगळा मर्लायनचा प्रॉमिनंट एरिया आहे, एस्प्लनाड. आणि हा जो निळ्या लाईटमध्ये दिसतोय तो हेलिक्स ब्रिज आहे आणि हे आर्ट अँड सायन्स म्युझियम. मी तुम्हाला परवा सांगितलं की मर्लायनच्या इथनं पुढे गेल्यावरती गांधीजींच्या गांधीजींची राख विसर्जित केली आहे, तो हा स्पॉट.
मरीना बे सँड्सच्या आर्किटेक्चरमध्ये आर्ट आणि आर्किटेक्चर दोन्हीचा संगम बघायला मिळतो. ऑब्झर्वेशन डेकसाठी टॉवर तीन मधून इथे एंट्री आहे. सकाळी अकरा ते साडेचार आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत इथे येता येते. सूर्य आता मावळायला लागला आहे आणि आता अंधार पडायला लागल्यावर लगेचच सिंगापूर आता दिव्यांनी उजळून निघायला लागलं. संध्याकाळचा स्लॉट बुक केल्यामुळे आम्हाला दिवसाचं, मावळतीचं आणि रात्रीचं पण सिंगापूर बघायला मिळालं. आता रात्रीचं अंधारून आलं आहे आणि तरी सुद्धा आमचा इथनं पाय निघत नाहीये. मग आम्ही सुपर ट्री लाईट शो जो आहे तो इथूनच बघायचा असं ठरवलं. आता हे रात्रीच्या अंधारात उजळून निघालेलं सिंगापूर खूपच छान दिसतंय. आम्हाला हा सुपर ट्री लाईट शो खालती जाऊन खरं म्हणजे प्रत्यक्ष बघायचा होता, पण आता खूपच उशीर झालाय आणि ऑब्झर्वेशन डेक वरनं पण हा छान दिसतोय, म्हणून मग आम्ही विचार केला की इथूनच हा बघू. आम्ही जेव्हा मर्लायन पार्कला गेलो होतो तेव्हा तिथनं तुम्हाला समोरच असलेला मरीना बे सँड्सच्या इथला खालचा लाईट अँड फाउंटन शो मी दाखवला होता, तर तोही आता इथे सुरू झालाय. हे सिंगापूरचं धावतं विश्व अथर्वनी कॅप्चर केलंय. तुम्हीही आमच्याबरोबर सिंगापूर एन्जॉय केलं का? नक्की सांगा. आणि जर काही हे माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. उद्या आम्ही जाणार आहोत बालीला. बाली हे ऍक्च्युली आमचं ड्रीम डेस्टिनेशन आहे. मग तुम्हीही आमच्याबरोबर बाली एक्सप्लोर करणार ना? मग त्यासाठी भ्रमंती लाईव्ह हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.